सामाजिक समतेचे प्रणेते, आरक्षणाचे जनक, कर्मकांडाला लाथाडणारे लोकराजे राजर्षी शाहू महाराज यांना जयंती दिनी विनम्र वंदन तथा सर्व जनतेस शुभेच्छा. शुभेच्छुक संतोष निर्भवने, प्रतिनिधी I B seven news, Mumbai प्रदेश. तसेच I B seven news टीमला वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा. शुभेच्छुक निर्भवने परिवार, कल्याण.
समतेचे पुरस्कर्ते, आरक्षणाचे जनक, राजे लोकराजे राजर्षी शाहू महाराज यांना जयंतीनिमित्त विनम्र विनम्र अभिवादन. तसेच I B seven news चॅनलच्या आठव्या वर्धापन दिनानिमित्त I B seven news चॅनलला हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक गणेश जामनेकर, मुख्याध्यापक, श्री भगवान बावणे, वरिष्ठ शिक्षक, श्री गजानन बावणे, सहाय्यक शिक्षक, श्री सुमेध दामधर, अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळा, सोनाजीनगर, सोनाळा, तालुका संग्रामपूर, जिल्हा बुलढाणा. श्री मुरलीधर सुखदेव वानखडे, ग्रामसेवक, भोयता, तालुका जिल्हा वाशिम यांच्याकडून आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांना जयंतीनिमित्त कोटी कोटी अभिवादन व तमाम जनतेस शुभेच्छा. तसेच I B seven न्यूजच्या वर्धापन दिनी सर्व I B seven news टीमला पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त तमाम जनतेस हार्दिक शुभेच्छा. तसेच I B seven news चॅनलच्या वर्धापन दिनाच्या I B seven news channel टीमला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विनोद बोरकर, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कार्यालय, कारली, तालुका जिल्हा वाशिम. सत्यशोधक चित्रपटाचे निर्माते, लँड सोल्युशन्स प्रायव्हेट लिमिटेडचे सीईओ, माजी उपजिल्हाधिकारी शिवश्री सुनीलजी शेळके यांच्याकडून राजर्षी शाहू महाराज यांना विनम्र अभिवादन व सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
उद्या दिनांक सव्वीस जून रोजी राजर्षी शाहू महाराजची जयंती आपण साजरी करत आहोत. या देशाला राष्ट्रपिता ज्योतिबा फुलेंनी जी आरक्षणाची संकल्पना दिली ती प्रत्यक्षात आपल्या राज्यामध्ये मूर्त स्वरूपात आणणारे राजर्षी शाहू महाराज यांची ही जयंती आहे.
आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त तमाम जनतेस हार्दिक शुभेच्छा. तसेच I B seven news चॅनलच्या वर्धापन दिनाच्या I B seven news channel टीमला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक विनोद बोरकर, ग्रामसेवक, ग्रामपंचायत कार्यालय, कारली, तालुका जिल्हा वाशिम.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन व तमाम जनतेस हार्दिक शुभेच्छा. तसेच I B seven news चॅनलच्या सर्व टीमला वर्धापन दिनी पुढील कार्यास शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीमान काळेसाहेब, ग्रामसेवक, शेलगाव देशमुख. राजर्षी शाहू महाराज जयंती सर्वांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अरुणभाऊ डोंगरे, समतेचे निळे वादळ तालुका अध्यक्ष, मोताळा.
सव्वीस जून दोन हजार चोवीस आरक्षणाचे दैवत राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त तमाम शाहू फुले आंबेडकरी विचारधारेच्या लोकांना हार्दिक हार्दिक मंगलकामना. मी समतेचे निळेवादळ तालुका अध्यक्ष या वतीनं या नात्यानं तमाम भारतीयांना शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त व डोंगरे परिवाराच्या निमित्त वतीने महाराजांना अभिवादन करतो.